नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. तर काल जसं की 23 जानेवारी होती, आपला cash to a draw second ड्रॉमध्ये मॅमचा नंबर लागला आहे. त्यासाठी मॅम तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
मॅमचा कॉईन नंबर 70 होता. तर मॅम तुमचं नाव काय आहे आणि कुठे राहतात आपण?
माझं नाव मोनिका अजित जॉन. मी गोखलेनगरला राहते. मी शाश्वत लक्ष्मीपास गेल्या 2 वर्षापासून मी अटॅच आहे. त्यांच्याकडे डेली कलेक्शन पण माझं चालू आहे.
ओके. आणि मॅम Shree Datta Capitalमध्ये तुम्ही किती टाईमपासून भिशीमध्ये आहात आपल्या?
आता 8 महिने झाले मी आहे त्याच्यामध्ये. एक गोल्डमध्ये पण आहे आणि कॅशमध्ये पण माझा नंबर आहे.
ओके. आणि मग तुम्हाला कसं वाटतंय, लाईक काल तुमची भिशी लागली, सेकंड मंथमध्येच तुम्ही 4000.
खूप खूपच आनंद झाला आणि मला खूप प्रॉफिट झाला याच्यामध्ये. मी 2च हप्ते भरले याच्यामध्ये आणि मला 20,000चा प्रॉफिट झाला याच्यामध्ये.
हो.
तरी सगळ्या म्हणजे मिडल क्लास लोकांना हे योजना खरंच चांगली आहे. त्यांनी सहभाग करावा याच्यामध्ये आणि त्यांना सपोर्ट पण करावा आणि यांचं गॅरंटी पूर्णपणे आहे की आपल्या विश्वासूच आहे एकदम.
हो मॅम. आणि लाईक म्हणजे तुम्ही आपलं म्हणजे काय सांगणार, म्हणजे बाकी ऑनलाईन जे लोक बघतात आपले ॲड्स वगैरे, त्यांना तुम्ही काय सजेस्ट करणार?
हां, तुम्ही या भिशीचा, या संधीचा खरंच फायदा करून घ्या. ही संधी खूप चांगली आहे लोकांसाठी. मिडल क्लास किंवा कोणी अजून असेल, त्यांना इन्व्हेस्ट करायचं असेल तर ह्याच्यामध्ये करू शकता तुम्ही.
Thank you so much ma'am.
हां,
हे तुमचे 24,000 rupees.
Thank you.
Thank you so much ma'am.